Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आज आपण स्टार्ट केलं आहे linear equation in two variables. याच्यामध्ये आपण इंट्रोडक्टरी पार्ट बघितला आहे आणि आज आपण डायरेक्टली तुमच्या प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वनला स्टार्ट करणार आहोत. So student, get ready to learn what is mean by simultaneous equation and how to solve the practice set one point one. So student, this is your practice set one point one. One point one दिलेला आहे आणि फर्स्ट क्वेश्चन आहे. This is for three marks, very important and very simple प्रश्न. छानपैकी तुम्ही माझ्यासोबत समजून घ्या. मराठी माध्यमाचे विद्यार्थी असेल त्यांनी पण समजून घ्या. Complete the following activity to solve the simultaneous equation. खालील ऍक्टिव्हिटी पूर्ण करा. पेपरला असतं ना तुम्हाला असं फ्लो चार्ट येणार आहे, बोर्डला फ्लो चार्ट असतात कंपल्सरी बारा मार्काला. ठीक आहे. सो सायमल्टेनियस इक्वेशन मराठीमध्ये काय म्हणणार आहोत आपण त्याला? एक सामायिक समीकरण. काय म्हणणार? एक खालील एक सामायिक समीकरण सोडवा. आता कसं सोडवायचंय बघा, ऑलरेडी तुम्हाला हा सगळं सोडवून दिलेलं आहे. मी फक्त तुम्हाला आता समजावून सांगते की हे सायमल्टेनियस इक्वेशन कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं असतं. मग आता तुम्हाला पहिले एक्झाम्पलमध्ये एक्झाम्पलमध्ये दोन असे दिलेले आहे इक्वेशन्स. मग पहिले काय करायचं, सगळ्यात पहिली स्टेप काय करायची, याला इक्वेशन नंबर वन आणि याला इक्वेशन नंबर टू अशा पद्धतीने काय करायचं आपण इक्वेशन नंबर वन आणि टू देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक तर काय करावं लागणार आहे, प्लस करावं लागणार आहे, एक तर मायनस करावं लागणार आहे. मग आता बरेच विद्यार्थी कन्फ्युज होतात की अरे टीचर प्लस कधी करायचं आणि मायनस करा कधी करायचं हेच समजत नाही. तर मग हे प्लस आणि मायनस कधी करायचं हे आपण ज्यावेळेस टू व्हेरिएबल्स, आता बघा जर, जर तुम्ही बघितलं फाय एक्स टू एक्स, इथे थ्री वाय थ्री वाय, म्हणजे काय करावं लागणार आहे, आपण जर प्लस प्लस केलं, समजा इथे आपण मायनस केलं तर मायनस काय होणार आहे, मायनस मायनस प्लस, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, हे थ्री वाय थ्री वाय ज्यावेळेस कट करू त्यावेळेस काय मिळणार आहे आपल्याला, एका कुठल्या तरी चलाची किंमत मिळणार आहे. म्हणून आपण काय केलं, इक्वेशन वन आणि टू ची आपण ॲडिशन केली. मग आता ॲडिशन केल्यानंतर काय येते बघा, फाय प्लस टू किती येणार आहे तुमचं, फाय प्लस टू सेवन, याची दोघांची बेरीज सेवन आणि हा एक्स ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे, आणि plus minus three y plus three y minus three y होणार आहे काय तुमचा कॅन्सल. त्यानंतर बारा आणि नऊ, बारा आणि नऊ कोण किती होणार आहे तुमचे, एकवीस होणार आहे, त्याची ॲडिशन केली. मग आता एक्स is equal to, मग इथे काय आलं तुमचं seven x is equal to twenty one. मग एक्सची जर किंमत काढायला गेलं तर हा काय येईल तुमचा एकवीस इथे येईल, हा सात इकडे गुणिले होतो, तो इकडे जाताना काय होईल भागिले होईल, सात एके सात, सात त्रिक चोवीस, सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन. सो इथे एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे थ्री आणि ही थ्री किंमत मग आपण वन किंवा टू मधल्या कुठल्याही इक्वेशनमध्ये टाकायची आणि मग आपल्याला वायची किंमत पण मिळणार आहे. म्हणजे सोल्युशन ऑफ इक्वेशन म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल.
काय टाकल्यानंतर हं, याच्यामध्ये उकल म्हणजे ह्या एक्सच्या जागी आणि ह्या वायच्या जागी काय टाकल्यानंतर आपलं जे समीकरण आहे त्याचं काय होणार आहे? समाधान होणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला लास्टला ताळा पण करून दाखवते, खूप छान आहे. ठीक आहे, समजून घ्या. मग आता x is equal to three G value आहे ती इक्वेशन नंबर वन मध्ये टाकूया. इक्वेशन नंबर काय लिहून घेतलेलं आहे? फाय एक्स, एक्सची व्हॅल्यू किती आली आपली? थ्री आली, ती इथे टाकली. ठीक आहे, मग plus three y is equal to nine हे आपण लिहून घेतलं. त्यानंतर बघा हा फाय थ्री जा काय झाले? फिफ्टीन झाले. मग आता अजून याच्यामध्ये एक स्टेप आहे ती तुम्हाला लिहून दाखवते. फाय थ्री जा fifteen plus three y is equal to nine he step आहे ॲक्च्युली. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जर थ्री वायची किंमत काढायची असेल, थ्री वायची किंमत काढायची असेल तर हा इकडे प्लस फिफ्टीन आहे, इकडे जाताना काय होणार आहे? मायनस फिफ्टीन अशा पद्धतीने झालेला आहे. मग आता तुम्ही मला सांगा फिफ्टीन मधून नऊ मधून तर पंधरा जाणार नाही, म्हणून पंधरा मधून आपण मोठ्या संख्येतून छोटी संख्या ही नेहमी वजा करत असतो. मग आता काय करणार आहोत आपण इथे पंधरा मधून नऊ वजा करणार, मग nine ten eleven twelve thirteen fourteen आणि फिफ्टीन किती उरले तुमचे? सिक्स आलेले आहे. पण हे सिक्स बरोबर आहे का नाही? This is wrong. का रॉंग आहे? कारण मोठ्या संख्येचं चिन्ह इथे मोठी संख्या काय आहे? मायनस फिफ्टीन आहे, हा म्हणून मायनस मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे, म्हणून याला पण तुम्ही काय देणार आहात? मायनस साईन देणार आहात. ठीक आहे, मग इथे सिक्स आलं. मग आता वायची व्हॅल्यू कशी काढणार? हा थ्री इकडे मल्टिप्लायला होता, इकडे जाताना डिवाइड, म्हणजे थ्री खाली गेलेला आहे, हे तर ऑलरेडी लिहून दिलेलं आहे तुम्हाला. मग इथे तुमचा मायनस सिक्स, मग थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, म्हणजे वायची व्हॅल्यू काय आली तुमची? Minus two. मग इथे सोल्युशन ऑफ the equation एक्सची व्हॅल्यू काय आली तुमची? एक्सची व्हॅल्यू आली थ्री आणि माय वायची व्हॅल्यू आली तुमची मायनस टू. हां, सिम्पल, खूप सिम्पल होतं तुम्हाला. पहिले इंट्रोडक्टरीमध्ये हे अशा पद्धतीचं उदाहरण असतं, त्यानंतर पुढचे उदाहरण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप छानपैकी समजावून सांगणार आहे. हे उदाहरण समजलं सगळ्यांना? आता याला सायमल्टेनियस इक्वेशन का म्हणणार? तुम्हाला सांगितलं होतं ना मी ताळा करून दाखवते. तर सगळ्यात पहिले आपण एक इक्वेशन घेऊया, five x plus three y is equal to nine. याच्यामध्ये आपण एक्स आणि वायची किंमत टाकून बघूया आता. हां, आपली एक्सची किंमत किती आली बघा, फाय इंटू एक्सची किंमत आहे थ्री आलेली, ठीक आहे, प्लस वायची किंमत किती आलेली आहे? मायनस टू आलेली आहे, is equal to nine येतं की नाही बघूया आपण. ठीक आहे, पाच थ्री किती झाले तुमचे? पंधरा, इथे प्लस थ्री टू जा सिक्स, मायनस सिक्स झाले, is equal to nine. Plus minus काय होणार आहे तुमचं? मायनस होणार आहे. ठीक आहे, मग पंधरा मधून सहा गेले नऊ, इथे पण नऊ, L H S is equal to R H S. मग तुम्ही ही व्हॅल्यू याच्यात टाका किंवा याच्यात टाका, ह्या ज्या दोन किमती सोल्युशन ऑफ the equation आहे त्याने काय होणार आहे? याचं पण समाधान होणार आहे, याचं पण समाधान होणार आहे. तुम्ही याच्यात टाकून बघा, आता घरी पडताळा करून बघा की टीचरांनी कसं दोघांची व्हॅल्यू काय आली, नाईन नाईन आली, तुमची इथे व्हॅल्यू काय आली पाहिजे, इकडे पण टाकून बारा आली पाहिजे आणि इकडे पण टाकून बारा आले पाहिजे. म्हणजे या पद्धतीच्या इक्वेशनला सायमल्टेनियस इक्वेशन आपण म्हणत असतो. अशा पद्धतीने पडताळा पण मी तुम्हाला करून दाखवलं.
So we see the first example in practice set one point one. Now see the next example, student. So student, this is your practice set one point one one point one मधला आपण पहिलं एक्झाम्पल बघितलं आहे. आता आपण स्टार्ट करतो आहोत सेकंड एक्झाम्पल. काय आहे सेकंड एक्झाम्पल डिटेलमध्ये छानपैकी समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं खूप सिम्पल एक्झाम्पल आहे आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. मला माहिती, तुम्ही व्यवस्थित फक्त लक्ष द्या आणि नंतर तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. Solve the following simultaneous equation. दिलेला एक सामायिक समीकरण सोडवा असा मराठीमध्ये प्रश्न आहे मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांसाठी. आता काय दिलेले दोन इक्वेशन दिलेले आहे. सगळ्यात पहिली स्टेप तुम्ही काय करायची माहिती तुम्हाला, तर या इक्वेशनला इक्वेशन नंबर वन आणि equation number two simultaneous equation सोडवण्यासाठी पहिली स्टेप ही करायची आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण काय करणार आहोत, याला इक्वेशन नंबर वन नाव देणार आहोत. This is your equation number. Direct इक्वेशनचं short form असं लिहिलं तरी चालेल किंवा वन अँड टू जस्ट दिलं तरी चालणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे त्याला काय करणार आहोत आपण, इक्वेशन नंबर टू नाव देणार आहोत. दिस इज, हे तर सगळ्यांना सोपं आहे. हां, दुसरी स्टेप ही इझिली तुम्ही करू शकता. ठीक आहे, ही पहिली स्टेप सगळ्यांनी केली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, आता याचं प्लस करायचं की मायनस करायचं. मग आता बघा सारखे सारखे व्हेरिएबल, इथे थ्री आहे इथे थ्री आहे का नाही, मग आपण काय करू शकतो, फाय बी फाय बी हां यांची काय करू शकतो, जर मायनस केलं plus five b minus five b जर केलं तर ते कॅन्सल होईल आणि इथे आपल्याला ए ची किंमत मिळणार आहे. तेच जर तुम्ही प्लस केलं तर काय होईल, पाच आणि पाच दहा बी येणार आहे. ठीक आहे, सो आपल्याला प्लस केव्हा करायचं मायनस कधी करायचं याचा अंदाजा घेता आला पाहिजे. मग काय करणार आहोत, इक्वेशन नंबर काय करणार आहोत आपण वन मायनस टू इथे करणार आहोत, कारण मायनस केल्यानंतर चिन्ह बदलणार. हे दोन्ही प्लस आहे, एकाचं काय होणार मायनस, मायनस केल्यानंतर चिन्ह कसे बदलतात लक्ष द्या. ठीक आहे, समजून घ्या सगळ्यांनी नीट, सगळ्यांनी बोर्डाच्या दृष्टीने व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे, चिन्ह कसे बदलतात ह्या छोट्या छोट्या चुका करतात तुम्ही आणि पूर्ण सोपी उदाहरणं सुद्धा तुम्हाला येत नाही मग. ठीक आहे, सो अशा पद्धतीने इथे आपण ए घेतला, फाय बी घेतला is equal to twenty two. आता आपल्याला यांची काय करायची आहे, मायनस करायची. आता मायनस करत असताना मी मुद्दाम आता रेड मार्करने दाखवते की चिन्ह कसे बदलतात. चिन्ह कसे बदलतात तुम्हाला सांगते. जेव्हा मायनस करायचं असेल हं त्यावेळेस बघा याचं चिन्ह काहीच दिलेलं नाहीये, याचं चिन्ह काहीच दिलेलं नाही म्हणजे काय प्लस. मग या प्लसचं काय झालं, इथे डायरेक्ट मायनस झालं आणि त्याला गोल करते समजण्यासाठी. इथे काय होतं प्लस साईन होतं, याचं काय झालं मायनस झालं. त्यानंतर इथे काय दिलेलं आहे तुमचं प्लस, या प्लसचं काय झालं मायनस. म्हणजे हे हे वरचं आणि खालचे हे चिन्ह गृहीत धरायचे. आता याचे चिन्ह गृहीत धरायचे नाहीये. हा प्लस ट्वेंटी टू होता, प्लस चिन्ह आपण दाखवत नाही, मग त्याचा काय झाला मायनस ट्वेंटी टू. म्हणजे खालची टर्म काय झाली आता three a minus a, five plus five b minus five b. हे चिन्ह आता इथे हे जे चिन्ह आहे ते पकडायचं नाही. आता सगळ्यात महत्वाचं इथे plus five b minus five b cancel झालं. आता इथे थ्री ए हं, याच्या अगोदर काहीच नाही म्हणजे काय असणार आहे तुमचं वन असणार आहे. मग थ्री ए मधून वन ए गेला, काय उरला तुमचा टू ए उरला. इथे प्लस ट्वेंटी सिक्स आणि मायनस ट्वेंटी टू झाला. मग प्लस मायनस काय होत असतं आपलं नेहमी मायनस होतं होत असतं, म्हणून सव्वीस मधून बावीस गेले तुमचे चार उरले. आणि मग आपण आता काय करणार आहोत, या ए ची व्हॅल्यू फाइंड करणार आहोत. So two A is equal to four. सगळ्यांना माहिती आहे की या दोघांमध्ये कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे कोणतं चिन्ह असतं, गुणाकाराचं चिन्ह असतं. Therefore A is equal to, हा दोन इकडे गुणिले आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा भागिले होईल. सो टू वन जा टू, टू टू जा फोर, म्हणजे इथे ए ची किंमत आपल्याला मिळाली आहे A is equal to two. A ची किंमत काय मिळाली आपल्याला, A is equal to two मिळालेली आहे. मग आता काय करायचं, सिम्पल ही व्हॅल्यू या दोघांपैकी कशामध्ये तरी टाकायची, ज्याच्यात तुम्हाला सोपं वाटेल. याच्यात टाकायचं त्याच्यात टाका, याच्यात टाकायचं त्याच्यात टाका, कशातही टाकलं तरी उत्तर काय येणार आहे, सेम येणार आहे. So putting the value, put the value, काय टाकायची value, A is equal to two in equation, in equation. आता मला हे सोपं वाटतंय, हां, म्हणजे कॅल्क्युलेशनच्या दृष्टीने थोडं सोपं आहे म्हणून याच्यात टाकते, हां, किंवा तुम्हाला याच्यात जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. ओके, तुम्हाला ज्याच्यात टाकेल व्हॅल्यू टाकायची त्याच्यात टाकू शकतात. मग आपण इक्वेशन नंबर टू लिहून घेतलं, A is equal to five B is equal to twenty two. आता काय करायचं, इथे फक्त एची व्हॅल्यू पुट करायची. ह्या एच्या ऐवजी काय टाकणार आहात, टू, हां, त्यानंतर बाकीचं तसंच तसं लिहिणार, five B is equal to twenty two. Therefore five B is equal to, आता संख्या संख्या एका बाजूला आणायची, अक्षर अक्षर एका बाजूला आणायचे, सगळ्यांना माहिती आहे. हा इकडे प्लस टू होता, इकडे काय झाला मायनस टू झाला. Therefore five B is equal to twenty two मधून टू गेले तुमचे ट्वेंटी उरले. त्याच्यानंतर B is equal to twenty, हा इकडे काय होता मल्टिप्लाय होता फाय, इकडे जाताना काय झाला डिव्हाइड झाला. नीट समजून घ्या सगळ्यांनी, छोट्या छोट्या गोष्टी आहे. फाय वन जा five, five how many जा ट्वेंटी, फाय फोर जा twenty, therefore B is equal to four. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळालं, इथे ए ची व्हॅल्यू पण मिळाली आणि बी ची व्हॅल्यू पण मिळाली. आणि का टाकून बघा, तुम्हाला वाटलंच ना वेळ मिळाला तर टाकून बघण्याची गरज नाही, पण थ्री इंटू ए ची व्हॅल्यू काय आली तुमची टू, हो, आणि बी ची व्हॅल्यू काय आली तुमची फोर, बरोबर ट्वेंटी सिक्स येते का बघा, तीन दुने सहा झाले तुमचे आणि चारा पंचे वीस, twenty plus six is equal to twenty six, म्हणजे आपला आन्सर पण काय आहे बरोबर आहे. मग शेवटी काय लिहिणार आहात, that is the solution of solution of given simultaneous equation. हा, solution of given simultaneous equation is equal to, uh, A is equal to two and B is equal to four. अशा पद्धतीने लास्टला तुम्ही पूर्ण वाक्यात व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. मग तुम्हाला three out of three marks याचे मिळतील किंवा two out of two marks हे मिळणार आहे. खूप छान आणि सोपं उदाहरण होतं. सो I think हे equation number question number two मधलं एक नंबरचं उदाहरण तुम्हाला समजलं का? जर समजलं असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये टीचर येस आम्हाला दुसरं एक्झाम्पल समजलं आहे, तर तुमच्या कमेंट्सला मी नक्की उत्तरं देईल. म्हणजे तुमच्या कमेंट्सवर मला आयडिया येईल की तुमच्यासाठी काय चेंज करू मी किंवा तुमच्यासाठी नवीन काय घेऊन येऊ. ठीक आहे, सो कमेंटमध्ये उत्तर लिहायला विसरू नका की हे उदाहरण तुम्हाला समजलं की नाही.